आपल्या जिल्ह्याच्या दृष्टीनं धाराशिव बसस्थानक अतिशय महत्त्वाचा विषय आहे, कारण आता यानंतर कधी नवीन बिल्डिंग बांधायला हा विषय तर ह्याच आहे.
हो, बरोबर.
ते स्लॅबचं असताना पत्र्याचं केलं, ते पत्र्याचं तेही लागलं गळायला, रस्त्याचं पूर्ण नाही दोन्हीकडून. आता सध्या पाऊस पडला तर सगळं तिथं सगळं पाणी साचतं, चिखल होतं. नेमकं काय प्रकार आहे? नेमकं हे सुधारणा काय होणार यातली?
म्हणजे माझ्या जरा बाकी जरा थांबव. माझ्या नियोजनामध्ये ते पूर्ण संकुल जे आहे ते विकसित करण्याचं होतं. त्याचं टेंडर आता निघालं आहे. त्याची तारीख जी आहे ती मला वाटतं काहीतरी थोडी पुढे ढकलली आहे. 24 सप्टेंबर का असं काहीतरी केलं आहे. 24 सप्टेंबरपर्यंत त्याचं फायनल बीड जी आहे ती येईल. आपण धाराशिवचं जे बस स्टँड आहे ते पूर्ण संकुल जे आहे, वाणिज्य संकुलासकट आपण डेव्हलप करतोय. त्याचं प्रारूप जे आहे ते तुम्हाला उपलब्ध करता येईल, पण तो पूर्ण एरिया डेव्हलप करायचं ठरलं आहे आपला. त्याला थोडा वेळ लागेल, पण माझ्या माहितीप्रमाणे कदाचित तिथे 3 स्टारचं हॉटेल पण येईल आणि बाकी मग कमर्शियल ॲक्टिव्हिटी भरपूर राहील.
तुळजापूरच्या बस स्टँड दादा झालेलं छत्रीसारखंच आहे का? पाऊस आला की चौकून पाऊस लागतो, तिथं उपयोगच नाही माणसाला.
ते काय अल्ट्रा मॉडर्न डिझाईन आहे ना.
तेच मग वर छत्रीसारखंच आहे, जाग्यासारखं खालून सगळं मोठं सगळं.
त्याच्या बाबतीमध्ये ज्या तज्ज्ञांनी ते डिझाईन केलं त्यांच्याशी चर्चा झाली आहे आणि त्या तज्ज्ञांना मग ती तज्ज्ञ वागणूक द्यायचं ठरवलं आहे. बाकी जास्त आता आज बोलत नाही मी. डिझाईन जी आहे ज्यांनी केली होती त्यांना योग्य त्या सूचना दिल्या, तर होईल, फरक होईल. दिसायला खरं चांगलं वाटलं, पण प्रॅक्टिकली काही इश्यूज आहेत.
एकूण किती?
साधारण 34 मोठे प्रकल्प हे आपण आवर्जून हाती घेतलेत. आपल्या जिल्ह्यातल्या नागरिकांच्या ज्या काही गरजा आहेत किंवा आकांक्षा आहेत त्याच्या अनुषंगाने एक एक विषय आपण हाताळतोय. त्याचा आज आढावा झाला आणि त्याची यादी जी आहे ती आपल्यापर्यंत आम्ही आता उपलब्ध करून देतोय. आपले जे अतिरिक्त जिल्हाधिकारी आहेत, ॲडिशनल कलेक्टर आणि वेगवेगळ्या डेप्युटी कलेक्टरना वेगवेगळे प्रकल्प जे आहेत त्याचं सनियंत्रण अधिकारी म्हणून नेमण्यात आलेलं आहे आणि त्या प्रकल्पाचे मायबाप म्हणून त्यांनी या प्रक्रियेमध्ये दैनंदिन थोडं का असेना लक्ष देऊन तो प्रकल्प मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणं अपेक्षित आहे. याच्यामध्ये प्रत्येक प्रकल्पाला काही नागरिक ज्यांना त्या प्रकल्पात इंटरेस्ट आहे अशा नागरिकांनी देखील सहभागी व्हावं ही विनंती आहे. आणि त्याचबरोबरीने आपल्याला याच्या आधी मी बोलल्याप्रमाणे आपले जे पत्रकार बांधव आहेत, मग ते प्रिंट मीडियातले असतील, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा सोशल मीडिया, त्यांच्यातल्या ज्या बांधवांना भगिनींना या प्रकल्पाच्या कामामध्ये सहभागी व्हायचं आहे, पाठपुरावा करण्याच्या प्रक्रियेत सहभागी व्हायचं आहे, त्यांना देखील माझी विनंती राहील की हे प्रकल्प जे आहेत, संख्या आपण जवळजवळ 50पर्यंत नेणार आहोत. आत्ता आपण 34पर्यंत आलो आहे आणि पूर्ण जिल्ह्यातले वेगवेगळे विषय घेण्याचा आपला प्रयत्न आहे. याच्यामध्ये चांगल्या काही प्रकल्पांचं ॲडिशन करण्याच्या बाबतीत देखील आपल्या माध्यमातून नागरिकांना माझी विनंती राहणार आहे की ज्या साईजचे हे प्रकल्प आहेत त्या साईजचं, त्या महत्त्वाचं इतर काही प्रकल्प त्यांना सुचले, त्यांना योग्य वाटले, त्यांनी देशात विदेशात एखादा विषय बघितला असेल आणि तो आपल्यासाठी जर संयुक्तिक वाटत असेल तर त्या बाबतीत देखील त्यांनी आपल्याला सूचना कराव्या आणि योग्य सूचना ज्या आहेत त्याचा विचार करून मग या डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक जे प्रोजेक्ट्स आहेत त्याच्यामध्ये तो प्रकल्प देखील घेण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे. आज ही पत्रकार परिषद झाल्यानंतर आम्ही येडशीला जाणार आहोत. आपल्यापैकी काही बांधवांना यायचं असेल तर आपण येऊ शकता. 15 किलोमीटरचा ट्रॅक आपण आपल्या रामलिंग अभयारण्यामध्ये डेव्हलप करायचं ठरवलं आहे. जेवढा लवकर होऊ शकेल, साधारण 3-1 महिन्याचा पिरियड असा आपण गृहीत धरतोय. डिसेंबरपर्यंत ते काम व्हावं आणि काही जिप्सी किंवा तत्सम गाड्या ज्या आहेत त्या आपल्याला कदाचित रेंटवर घेता येतील आणि ट्रेनिंग व्यवस्थित देऊन जे ड्रायव्हर आणि गाईड आहेत त्यांना व्यवस्थित प्रशिक्षित करून मग ते आपल्या रामलिंग अभयारण्यामध्ये लोकांना सफारीवरती 15 किलोमीटरच्या सफारीवरती नेऊ शकतील. ही एक सुरुवातीची संकल्पना जी होती ती अंमलात आणण्याचं आपण ठरवलं आहे आणि तिथेच मग इतर काही विकास कामं करण्याच्या बाबतीतलंही नियोजन आणि त्याचा पहिला प्लॅन प्रेझेंटेशन जे आहे ते आपल्याकडे उपलब्ध झालेलं आहे. त्याच धर्तीवरती अजून एक विषय आपण हाती घेतोय, तो म्हणजे तुळजापूरला प्राणी संग्रहालय करायचं आपण ठरवलं आहे. तर त्याचा देखील प्राथमिक अहवाल आहे तो आलेला आहे. आपल्याला कल्पना आहे की तुळजापूरला धाकट्या तुळजापूरकडे रेल्वे स्टेशन होणार आहे. तिथेच मोरडा नावाचं गाव आहे, तिथे सोशल फॉरेस्ट्रीची वन विभागाची काही जमीन उपलब्ध आहे. टेंटेटिव्हली तिथे हे प्राणी संग्रहालय करण्याचं आपलं नियोजन आहे. मोठं प्राणी संग्रहालय राहणार आहे. आणि येडशीचं तर आपल्याला महत्त्व सगळ्यांना माहितीच आहे, ते तर अभयारण्यच आहे. तिथे सुरुवात जी आहे ती या सफारीच्या ट्रॅकने आपण करणार आहोत. बाकी आता प्रकल्पांची यादी आपल्यापर्यंत द्यायला सांगतो आणि आपल्याला आणि आपल्या माध्यमातून आपल्या धाराशिव जिल्ह्यातल्या नागरिकांना, जे मूळचे धाराशिवचे आहेत आणि बाहेर राहत आहेत, म्हणजे काय देशात असतील परदेशात असतील, त्यांनी देखील आवर्जून या महत्त्वाच्या विषयात आपल्याला मदत करावी, सहकार्य करावं, त्यांच्या सूचना द्याव्या असं आवर्जून मी आवाहन करतो. आणि याच्यातला एक महत्त्वाचा भाग हा आहे की महास्ट्राईड प्रोग्राम आपण मित्रच्या माध्यमातून पूर्ण राज्यात राबवतोय.
कुठलं?
त्याच्या महास्ट्राईड त्याचा म्हणजे हेतू हा आहे की प्रत्येक जिल्ह्याची जी बलस्थान आहेत त्याच्या अनुषंगाने त्या जिल्ह्याचा आर्थिक विकास करायचा. तर हे जे काही आपण प्रकल्प घेतोय ते साधारण त्या लाईन्सवरती आपण घेतोय आणि प्रत्येक प्रकल्पाला नीट पाठपुरावा केला तर जलद गतीने यश मिळेल आणि पूर्ण होण्यासाठी मदत होईल याचा मला पूर्ण विश्वास आहे. आपले काही प्रश्न असतील तर आपण कृपया विचारावे. ते यादी कोण आणतंय? काय झालं बघा,
दादा, ते मुख्यमंत्र्यांनी जे आज प्रत्येक जिल्ह्यात 15 उद्योग सुरू करायचं जे सांगितलंय.
काय म्हटलं? आपण आता इथे उपलब्ध करून द्यायचं नियोजन केलं आहे. हा पहिला टप्पा आहे. त्याचा अतिशय मोठा असा प्लॅन आहे ज्याच्यामध्ये म्हणजे लोक जेव्हा येतील तेव्हा त्यांचं थोडं थांबण्याचं, रिफ्रेश होण्याचं, नाश्ता पाण्याची सोय असेल, सफारीची तर सोय आहेच, कदाचित पुढच्या टप्प्यात राहण्याची सोय आपण तिथे करणार आहोत. नाईट सफारीचं प्लॅनिंग आहे. तिथे घोड्यावरती अभयारण्यात न्यायचं असं नियोजन आहे. म्हणजे बऱ्याच गोष्टीचं वेगवेगळं प्लॅनिंग आहे. पण पहिला टप्पा मी आपल्याला सांगितला, जो लगेच करण्यासारखा आहे तो म्हणजे सफारीचा.
त्याला किती निधी अपेक्षित आहे?
दादा दादा
निधी किती अपेक्षित आहे यासाठी?
ओव्हरऑल निधी भरपूर लागणार आहे, आपण टप्प्याटप्प्याने करतोय. पहिला टप्पा कदाचित 5 एक कोटीचा राहील.
हिल स्टेशन आहे तिथं, हिल स्टेशनचं काय पुनर्जीवन करणार का?
हा निधी जो आहे दादा, हा
हिल स्टेशन आहे तुळजापूर.
नाही, हिल स्टेशन म्हणून जे रेल्वेजकडे आहे त्याच्या बाबतीत एक वेगळा विषय आहे, तो आज मी नाही मांडणार. आज मी फक्त हे अभयारण्यापुरतं मांडतो. त्याच्या बरोबरीने आपलं रामलिंग मंदिर आहे, त्याचा पण विकास आराखडा आपण करतोय. आपण रेल्वेच्या बरोबरीने तिथलं रेल्वे स्टेशन जुनं जे होतं त्या पद्धतीचं डेव्हलप करून तिथे विठ्ठलवाडी नावाचं आधी गाव होतं, ते पण आपण रिकन्स्ट्रक्ट करायचा विचार करतोय. आणि तिथे गुरुकुल आहे, तुम्हाला माहिती आहे, तो पण विषय आपण हाताळतोय. हे तिन्ही चारही विषय घेतोय तिथले.
दादा, निधी डीपीसीतून उपलब्ध होणार आहे की सेपरेट निधी येणार आहे?
तुळजापूरचा
ह्याला 4 टाईपचे निधी आहेत. एक आहे तो जिल्हा नियोजनचा राहील, दुसरा केंद्र किंवा राज्य सरकारचा राहील, तिसरा जो आहे तो CSR मधनं राहील आणि चौथा जो आहे तो PPP मोडमध्ये. त्याच्यामध्ये आपण आता ह्याला येडशीला सुद्धा काही प्रमाणामध्ये काही प्रोजेक्ट PPPमध्ये करतोय. म्हणजे जागा आपण उपलब्ध करून देऊ, येणारा गुंतवणूकदार जो आहे तो पैसे गुंतवून कन्स्ट्रक्शन वगैरे करेल आणि तो BOT बेसिसवरती रन करेल.
दादा, ह्या प्रकल्पामध्ये तुम्ही आपण जे प्रकल्प घेतले 34 प्रकार तुम्ही.
जिल्ह्यामध्ये एक ब्रँड डेव्हलप करायचं ठरलं होतं. दुर्दैवाने त्याच्या बाबतीमध्ये म्हणावी तसं प्रोग्रेस झालेला नाही आहे. त्याची आढावा बैठक आपण घेतली आणि महिला बालकल्याण विभागाच्या माध्यमातून त्या बाबतीत आपण काही ठराविक गोष्टी करतोय. त्याच्यामध्ये कुंकू, हळद कुंकू हा विषय घेतोय, कवड्याची माळ हा विषय घेतोय. आपल्याकडे जे मटणाचा रस्सा फेमस आहे तो RTE मोडमध्ये, म्हणजे पॅकेजिंग असं असेल की फक्त गरम उकळत्या पाण्यामध्ये ठेवायचं आणि मग ते कट करून डायरेक्टली वापरता येऊ शकेल. त्याच्याबद्दलचं आता काम चालू आहे.
CFTRIला आपण ची मदत घ्यायचं ठरवतोय आणि आपला खवा जो आहे तो जास्त दिवस कसा टिकू शकेल, पॅकिंग त्याचं वेगळ्या पद्धतीचं कसं करता येईल आणि हे सगळं आद्य या नावाने आपल्याला फेमस करण्याच्या बाबतीतलं नियोजन चाललंय. आज खरं तो विषय घेणार नव्हतो मी, पण आपल्या कामामध्ये तो विषय आहे. मीडियम साईज झू असतो, म्हणजे अगदी सिंहापासनं काय नाही नाही झिब्राचं नाही, वाघ सिंहापासनं जरा नाही नाही ते एकदम मोठं झालं.
अच्छा. झेब्रा वगैरे असे ते. जिराफ म्हणा, जिराफ.
आपण मीडियम साईज करतोय. मी आता सोलापूरचं तुम्ही बघितलं असेल, त्याचा एक स्टेप थोडंसं वरती असेल.
हो, बघितलं.
मी तुम्हाला ती यादी देतो, मी पाहिजे तर जे ॲनिमल्स जे आहेत त्याचं हे करतो, सबसिक्वेंटली देतो मी.
बरं बरं.
आपला हेतू काय ते मी तुम्हाला समजून सांगतो. आपल्याकडे 1.5 कोटी साधारण भाविक दरवर्षी तुळजापूरला येतात. आलेला भाविक 1-2 दिवस तरी तुळजापूरला राहावा, जेणेकरून तिथल्या अर्थकारणाला चालना मिळते, हा आपला हेतू आहे. आणि तुळजापूरला अर्थकारणाला चालना मिळाली म्हणजे डिरेक्टली इनडिरेक्टली जिल्ह्यातल्या अर्थकारणाला चालना मिळते. आपला हेतू असा आहे की 2-1 दिवस तरी आलेला भाविक राहावा. आलेल्या भाविकांपैकी एक 5% तरी लोक 2-1 दिवस राहावे, त्या अनुषंगाने हे महत्त्वाचं ठरणार आहे. मग ते हायड्रोजन आपला हिलियम बलूनचा विषय असेल, हिलियम बलून असेल किंवा तिथे रामदऱ्यामध्ये वॉटर स्पोर्ट्स असतील, हे आपण आता झूची संकल्पना जी आहे आणि या बाबतीमध्ये गणेश नाईक साहेबांकडे ऑलरेडी आपलं डिस्कशनही झालेलं आहे. आता प्रकल्प अहवालाची म्हणजे काय प्रारूप प्रकल्प अहवाल आपल्याकडे आला आहे. पण
आता येडशी अभयारण्य.
एकच सेकंड, रेस्ट हाऊस आहे ते व्यवस्थित आपल्याला अजून करायचं आहे.
हां.
त्यांनी मध्येच काही ते पत्रे वगैरे वापरले, त्याच्याऐवजी जुन्या पद्धतीचं वापरा म्हणून त्यांना सजेस्ट केलं आहे. आणि जे रेल्वे स्टेशन होतं जुनं ते आपल्याला रिकन्स्ट्रक्ट करायचं आहे आणि तिथे विठ्ठलवाडी जे गाव होतं ते आपल्याला रिकन्स्ट्रक्ट करायचं आहे. म्हणजे जुन्या पद्धतीचं रेल्वे स्टेशन आणि गाव, आणि मग शक्य झालं तर एखादं जुन्या पद्धतीचं इंजिन वगैरे आणू आपण. ते ट्रॅक ऑपरेशनल करायचं नाही आहे, फक्त आलेले जे लोक आहेत तो वेगळा विषय आहे.
नाही, सफारीचा जो 15 किलोमीटर, हां, 15 किलोमीटरचा ट्रॅक आहे तिथे काय?
नाही नाही, तो ट्रॅक आहे तो गाडीचा ट्रॅक आहे.
हां.
आपली जिप्सी किंवा एखादी गाडी आपल्याला नेता यावी.
ओके.
आज आम्ही तीच पाहणी करणार आहे की नेमकं 15 किलोमीटर कुठे नेणार आहात बघायला जाणार आहे मी.
हां.
आणि कदाचित मग टप्प्याटप्प्याने पण वाढवू. पहिला फेज, पहिल्या टप्प्यामध्ये 15 किलोमीटर राहील. कार्य विभागाचे सचिव जे आहेत कुलकर्णी साहेबांशी आजच बोलणं झालं, जिल्हाधिकारी आणि आम्ही बोललो. त्याचं टेंडर प्रोसेस जी आहे त्याच्यामध्ये अडॉप्ट अ मॉन्युमेंट नावाचा प्रकार आहे, ज्यामध्ये असे मोठे ज्या वास्तू आहेत त्याच्यासाठी आपण मोठ्या कंपन्यांना बोलवतो. तर ती प्रक्रिया करण्याचा आपला प्रयत्न चालला आहे. आणि तुम्हाला माहिती असेल की नळदुर्गच्या किल्ल्यामध्ये 20 एक कुटुंब राहतात, त्यांना
पेंडिंग आहे नेमकं काय नेमकं निधी मंजूर आहे, जागा वगैरे आहे?
नाही, बेसिक जे आहे निधी जागा घेण्यासाठीचा जो आहे त्याचा विषय जरा म्हणजे त्या विषयावरती ते प्रलंबित आहे, पण त्यातनं मार्ग निघेल. हे पुरवणी मागण्या ज्या आहेत मी येणाऱ्या डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये हा विषय पूर्णतः क्लिअर होऊन जाईल. नाही, पण त्याचा ह्याचा सबस्टेशनचा विषय तो मार्गी लागला. जयेशला बोला. सबस्टेशनचा एक सॉरी ट्रान्सफॉर्मरचा विषय होता, सबस्टेशन नाही, मोस्टली मार्गी लावला आहे तो, त्याच्यासाठी फक्त थांबलो होतो. ते कुठली सुविधा उपलब्ध नाही?
त्यांनी तसं म्हणजे हे एक्झॅक्ट सांगितलं नाही, परंतु 23.
नाही, माझी विनंती आहे स्पेसिफिक्समध्ये मला तुम्ही माहिती घेऊन सांगा, मग मी बोलतो आपल्याला.
OT मध्ये काय यंत्रसामुग्री आहे, औषध गोळ्यांची काहीतरी आहे, असं ते पूर्ण टोटली
त्यांनी नीट डिटेल घ्या.
OT मधला, OT मध्ये यंत्रसामुग्रीची जात
कोणी कोणी सांगितलं त्यांना, म्हणजे प्रेस झाली ना,
DPDC मध्ये ते अडकलेला निधी आहे तो.
प्रेस झाली ना की नेमकं कुठला विषय आहे तर संबंधित व्यक्तीचं माझं बोलणं करून द्या ना, म्हणजे आपल्याला कळेल की नेमकं काय विषय आहे ते. आजच आमचा रिव्ह्यू झाला, हे सांगायला तुम्हाला हरकत नाही की आपण जिल्ह्यामध्ये 6 सप्टेंबरपासून 350 शिबिरं घेतोय, आरोग्य शिबिरं. हे जे आहेत ते गव्हर्नमेंटच्या माध्यमातून हेल्थ कॅम्प घेतोय. आपल्या जिल्ह्यामध्ये 5000 साधारण आरोग्य विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी आहेत, तर त्यांच्या सहकार्याने ज्या गावामध्ये स्थायी आरोग्यसेवा नाही उपलब्ध अशा 350 गावामध्ये 4 महिन्यात डिसेंबर अखेरपर्यंत आपण 350 कॅम्प्स, हेल्थ कॅम्प्स घेतोय आणि तिथे जे पेशंट आयडेंटिफाय होतील पुढच्या ट्रीटमेंटसाठी तर त्यांना आपल्या जिल्हा सामान्य रुग्णालय किंवा जिथे गरज असेल तिथपर्यंत त्यांना सहकार्य करण्याच्या बाबतीत डिजिटल आपण यंत्रणा जी आहे ती उभी करतोय. त्याचबरोबरीने या 350 गावामध्ये जानेवारीपासनं प्रत्येक महिन्यात किमान एक तरी कॅम्प होईल या अनुषंगाने आपण मोबाईल हॉस्पिटल जे आहे त्याचं नियोजन करतोय. आपल्या जिल्ह्यात आता 5 एक मोबाईल हॉस्पिटल आहेत, अजून एक 15 मोबाईल हॉस्पिटल जे आहेत त्याच्या बाबतीतलं आपण नियोजन करायचं ठरवलं आहे. याचा फायदा हा होईल की आपल्या जिल्ह्यातल्या प्रत्येक गावात महिन्यातनं एकदा तरी हेल्थ कॅम्प होईल आणि ज्याला समजा गावातनं बाहेर जायला वगैरे अडचण आहे त्याला तिथल्या तिथे प्राथमिक सेवा तर मिळेल, औषधं मिळतील, ज्यांना पुढच्या ट्रीटमेंटची गरज आहे तो डिजिटली सिस्टममध्ये येईल आणि त्या सिस्टमच्या माध्यमातून मग त्याला आरोग्यसेवा एकतर आपल्या जिल्हा रुग्णालयात किंवा RH SDHमध्ये किंवा अजून वरती कुठे रेफर करायचं असेल तर तिथे करता येईल. आपण महिन्यातनं एकदा एम्सच्या मदतीने कॅम्प घ्यायचं पण ठरवलं आहे. त्यातला एक कॅम्प जो आहे, पहिला कॅम्प, तो आपण जॉईंट रिप्लेसमेंट रिलेटेड करायचं ठरवलं आहे. जॉईंट रिप्लेसमेंट म्हणजे जॉईंटला काय म्हणतात?
संयुक्त.
सांधे.
संयुक्त संयुक्त.
नाही नाही, जॉईंट जॉईंट म्हणजे सांधा.
हां.
ते जॉईंटचा, तर ते जॉईंट रिप्लेसमेंटचा कॅम्प, जेणेकरून इथे आयडेंटिफाय झालेले पेशंट यांना आपल्याला नागपूरच्या एम्समध्ये पाठवता येईल, त्यांची पूर्ण सोय करून आणि त्यांच्यावरती जी काही सर्जरी करायची आहे, बाकीचे उपचार जे करायचे आहेत किंवा फिजिओथेरपी आहे, ती एम्सला केली जाईल नागपूरला. कार्यालयामध्ये आहे, कारण प्रोजेक्टमध्ये खूप मोठी वाढ झालेली आहे. आपण त्याची व्याप्ती पण वाढवलेली आहे आणि सोलापूर शहरातलं भूसंपादन जे आहे ते मोठ्या प्रमाणात आपल्याला करावं लागतं आहे. अपेक्षा ही आहे की पुढच्या एक आठवड्याभरामध्ये राज्य सरकारशी संबंधित प्रक्रिया होईल आणि मग रेल्वे बोर्डाकडे हा विषय जाईल.
जिल्हा क्रीडा संकुलामध्ये तिथं जे स्विमिंग टँक्स आहे ते बऱ्याच दिवसापासून दुरुस्तच्या अभावी पडलेलं आहे. काय नेमकं प्रक्रिया आहे?
आता आपण मास्टर प्लॅन करून घेतोय.
नाही नाही, इतके आहे आता.
याच्यामध्ये मास्टर प्लॅन करून घेतोय म्हटलं. त्याच्या बाबतीत
नाही, पण मध्यंतरी काहीतरी आपण जाहीर केलं होतं स्टेडियमच्या बाबतीत म्हणजे.
एक मिनिट. त्याच्या बाबतीमध्ये मी मास्टर प्लॅन सांगितला होता. मास्टर प्लॅन तयार करण्याची प्रक्रिया अजून पूर्ण नाही आहे. दरम्यान काही पैसे उपलब्ध झाले होते सिंथेटिक ट्रॅकसाठी वगैरे, पण त्याच्यात काहीतरी अडचणी आलेल्या आहेत कोणती तक्रार केल्यामुळे तो पेंडिंग आहे विषय. पण माझा जास्त भर आहे तो मास्टर प्लॅनवरती आहे आणि त्याच्यामध्ये स्विमिंग पूल जे आहे ते एकतर रिपेअर किंवा फ्रेश करून घेऊ आपण, तो महत्त्वाचा मुद्दा आहे त्याच्यामध्ये.
मांजरा तेरणा नदीवर बॅरेज बांधणे.
मांजरा 10 ते 15 बॅरेजेस करायचं आपण ठरवलं आहे. त्याचे प्रपोजल, प्रस्ताव तयार करण्याचे आदेश दिलेले आहेत. आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब आले होते तेव्हा देखील या बाबतीत चर्चा झाली आहे आणि त्यांनी देखील अगदी भाषणात स्पष्ट त्या बाबतीत सूचना दिलेल्या आहेत. वेगवेगळे लोकेशन काढलेत आपण, त्याचा आता प्रस्ताव तयार करण्याची प्रक्रिया चालू आहे.
सुरत चेन्नई महामार्ग असेल किंवा शक्तीपीठ महामार्ग असेल, त्या दोघांच्या.
सुरत चेन्नईचा सध्या त्याच्यामध्ये काही फार वेगळं काही नाही आहे. शक्तिपीठच्या बाबतीमध्ये काही ठिकाणी लोकांनी संमती दर्शवली आहे आणि काही ठिकाणी चर्चा चालू आहे आता.
हॉट एअर बलून फेस्टिवल बाबत नियोजन काय आहे?
आपण काय करतोय, तुळजापूर नळदुर्ग मिळून एक सांस्कृतिक महोत्सव करायचं ठरवलंय. तर त्याच्या अनुषंगाने बेसिक प्लॅनिंग आता आलंय. तुम्हाला कल्पना असेल की महाबळेश्वरला काही महिन्यांपूर्वी एक महोत्सव घेतला गेला, तर त्याच्या धर्तीवरती आपण आपल्या तुळजापूर नळदुर्ग असं एकत्रित फेस्टिवल घ्यायचं ठरवलंय त्या भागामध्ये. त्याचं आता प्राथमिक आलेलं आहे प्रेझेंटेशन, ते पुढे जाईल आता.
तेच
आणि त्याची आखणी जी आहे, संभाजीनगरचे आपले जे संबंधित अधिकारी आहेत, आपल्याला येरमाळ्याला 10 एकर जागा, खाजगी जागा संपादित करावी लागणार आहे. तर ती जागा साधारण कुठली असावी याच्या बाबतीमध्ये लेखी स्वरूपात जिल्हाधिकाऱ्यांना पुढच्या आठवड्यामध्ये पत्र देण्याचं आपण त्यांना सूचना दिल्या आहेत आणि छत्रपती संभाजीनगरचे संबंधित जे अधिकारी आहेत, प्रादेशिक अधिकारी आहेत, ते जिल्हाधिकाऱ्यांना लेखी स्वरूपात कळवतील. पण येरमाळ्याला 10 एकर जागा मंदिराच्या जवळपास आपण संपादित करू अशी साधारण चर्चा आहे.
दादा, सिद्धेश्वर वडगावमध्ये औद्योगिक वसाहतीमध्ये रोजगार निर्मिती करणार असं ते सांगितलंय. मग मध्यंतरी तुम्हीच सांगितलं होतं की तिथं MSMEचं पार्क होईल असं सांगण्यात आलं होतं आणि त्यानंतर परत तिथं कचऱ्याचा प्रकल्प होणार आहे.
हो, बरोबर. नाही नाही, कचऱ्यात एक मिनिट, एक मिनिट, नाही नाही, एक मिनिट.
नेमकी वस्तुस्थिती काय आहे?
कचऱ्याचा प्रकल्पाला 5-10 एकर लागणार आहे आणि तो कचऱ्याचा प्रकल्प नाही आहे, तो कचरा प्रक्रिया उद्योग आहे. दोन्हीमधला फरक समजून घ्या. आज कचरा तिथे गेला तर लगेच त्याच्यावरती प्रक्रिया होणार आहे आणि त्याची विल्हेवाट जी काही लागणं गरजेचं आहे ते होणार आहे. अतिशय नवीन तंत्रज्ञान वापरून तो उद्योग असणार आहे, तो डंप नाही.
खत निर्माण नाही नाही
स्थानिकांचा त्याला विरोध आहे.
एक मिनिट, एक त्यांना कदाचित माहीत नाही आहे, आपण त्यांना समजून सांगा, म्हणजे आपल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत जाऊ दे की तो कचऱ्यावरती प्रक्रिया करणारा उद्योग आहे, ज्याच्यामध्ये कचरा एखाद दिवसाच्या वर काही तिथे राहणार नाही.
नाही, पण खत खत निर्माण करायचं चाललं होतं ना काहीतरी, खत निर्माण करायचा कारखाना चालू करायचा काय चालू होतं कचऱ्यापासून काहीतरी.
एक मिनिट, एक मिनिट, बाहेर काहीतरी नाही, नाही, त्याच्यातनं बऱ्याच गोष्टी निघणार ना. आता प्लास्टिक असेल त्यातनं काहीतरी वेगळं निघेल.
होय.
आपण असं ठरवलंय की तुळजापूर आणि धाराशिव हे दोन्ही जे शहर आहेत, दोन्ही शहरातला जो कचरा आहे तो एकत्रित तिथे आणून रोजच्या रोज त्याच्यावरती प्रक्रिया करायची. म्हणजे आपल्याला डंप लागणार नाही. आपल्याला धाराशिवमधला जो कचऱ्याचं हे आहे, काय म्हणतात त्याला, आपण काय म्हणतो डंपला, डम्पिंग ग्राउंडला काय म्हणतो मराठीत?
डम्पिंग डम्पिंग डेपो.
कचरा डेपो. तर कचरा डेपो हा कॉन्सेप्टच ठेवायचा नाही आपल्याला. हे पुढच्या काही महिन्यामध्ये धाराशिवमधले क्लिअर होऊन जाणार आहे 100% आणि नंतर मग दिवसाला प्रक्रिया होईल त्याच्यावरती.